नवीन वर्षांची सुरुवात महागाईने झाली आहे. मुंबईसह महाराष्ट्रातील सर्वसामान्यांना भाडेवाढीचा झटका लावला. एसटी प्रवाशांच्या खिशाला कात्री लागली आहे. एसटी महामंडळाचा 15% भाडेवाढीचा प्रस्ताव देण्यात आला होता. यावर राज्य सरकारने शिक्कामोर्तब केलंय. गेली 3 वर्ष निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाडेवाढ करण्यात आली होती. त्यामुळं दरवर्षी 5% प्रमाणे 3 वर्षांची 15% एसटी महामंडळानं भाडेवाढ केली आहे. भाडेवाढ झाल्यामुळं राज्यातील जनतेसाठी एसटीचा प्रवास 60 ते 80 रुपयांनी महागणार आहे. तर एसटी पाठोपाठ रिक्षा, टॅक्सीची भाडेवाढही करण्यात आल्यामुळं मुंबईकरांचा प्रवास आता महागणार आहे. त्याचप्रमाणे टॅक्सीचा दर हा 28 वरून 32 वर जाणार आहे, तर रिक्षाचा दर हा 23 वरून 26 वर जाईल. 1 फेब्रुवारीपासून ही भाडेवाढ लागू होणार आहे. दरम्यान st bus, taxi आणि रिक्षाची किती भाडेवाढ होणार आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. एसटी बसची 15% भाडेवाढ होणार आहे. तिकीट 60 ते 80 रुपयांनी महागणार आहे. टॅक्सीचे भाडं 28 वरून 32 रुपयांवरती पोहोचणार आहे. रिक्षाचं भाडं 23 वरून 26 रुपयांवर पोहोचणार आहे. दरम्यान एसटी भाडेवाढीवर सर्वसामान्य प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे, पाहूया.
विधानसभा निवडणुकीपासून चर्चेत असणाऱ्या एसटी दरवाढीला अखेर मंजुरी मिळालेली आहे. वर्षात सामान्य नागरिकांना 15% हा दरवाढीचा फटका जो आहे तो बसणार आहे. आणि आपण सध्या सोलापुरातील एसटी स्टँड परिसरातील एका एसटी मध्ये आहोत. काय सांगाल, एसटीचं 15% दरवाढ जी आहे ती करण्यात आलेली आहे?
लोकप्रिय योजना राबवून एसटी महामंडळ खड्ड्यात घालण्याचं जो काम होतं ते कुठंतरी त्यांना आता जाणीव झालेली आहे, म्हणून हे 15% भाववाढ केलेलं आहे.
गोरगरिबांना कशाने द्यायचे? शेतकऱ्याला भाव नाही, मालाला, कांद्याला भाव नाही, तुरीला भाव नाही, पैसा कशाने गोळा करायचा?
बघतोय आपण वेगवेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या येतात. काही तरुण देखील एसटी मधून प्रवास करतायत. काय सांगाल?
नाही, काही शेतकऱ्यांची खूप बिकट परिस्थिती असताना सरकारने हा निर्णय घेतला, अतिशय चुकीचा केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये असा विषय झालेला आहे की आज तुम्ही सांगा 100 रुपये तिकीट काय होतं पहिल्यांदा, त्याच्यामध्ये 15% वाढ झाली म्हणजे 115 रुपये तुम्हाला द्यावं लागणार. 15 रुपयाचा सर्वसामान्य लोकांच्या खिशाला झळ लागलेली आहे, ते सरकार नाही भरून देऊ शकत ना. एककडून लाडकी बहीण केली आणि इकडं दाजींना, लाडक्या दाजींना मारून टाकायचे प्रयत्न करायला लागले.
दरवाढी म्हणजे आहे ना, एकतर महागाई भरपूर निघालेली आहे. आज एवढी स्थिती बिकट आहे की बाबा सर्वसामान्यासाठी मी रोजचा प्रवास करतोय, तेही परवडत नाही आज. आणि ती भुर्दंड आज ग्राहकाकडे चालली आहे ना.
कॅमेरा पर्सन तौशिफ शेख सह अनिकेत गायकवाड, pudhari news, Solapur.
दरम्यान भाडेवाढीबाबत pratap sarnaik आणि vijay wadettiwar यांनी काय म्हटलंय पाहूया.
तर माझं तेच म्हणणं होतं की एकदम 3 वर्षाची आमच्या प्राधिकरणानं जी भाडेवाढ केली त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री लागते. जर वर्षाच्या वर्षा ज्या पद्धतीनं तुमचा मेंटेनन्स वाढतो, तुमचा CNGचा दर वाढतो, तुमचा डिझेलचा दर वाढतो, तुमचा कर्मचाऱ्यांचे पगार वाढतात, थोड्या थोड्या स्वरूपात जरी काही गोष्टी तुम्ही केल्या तरी सर्वसामान्य प्रवासी ते जास्त त्या विषयावर ओरड करत नाही, बोलत नाही. परंतु एकत्रितपणे जर 15% भाडेवाढ केली तर कुठेतरी त्यांच्याही खिशाला कात्री बसते. आता ठीक आहे, पण ह्यापुढे मात्र माझ्या कार्यकाळामध्ये तसं काही होणार नाही.
सरकार आली, लूट सुरू झाली. लोकांना खोटी आश्वासनं देऊन लोकांशी बेईमानी करून हे सरकार आलेलं आहे. ज्या परिस्थितीमध्ये हे सरकार चाललेलं आहे, मग एसटी भाडेवाढ करतील, लोकांवर भुर्दंड टाकतील, रिक्षाचे भाडेवाढ करतील आणि लोकांना लुटतील. 4 वर्ष लुटतील, 5व्या वर्षी वाढतील 1000 रुपये प्रमाणे, खोटं आश्वासन देतील, पुन्हा सत्तेवर येतील.